नमस्कार, रामकृष्ण हरी. आजचा विषय खूप छान आहे बरं का. प्रारब्ध म्हणजे काय आणि प्रारब्धाला जर कर्माची जोड दिली तर प्रारब्धामध्ये काही बदल घडू शकतो का? विषय खूप छान आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रारब्धामध्ये आईवडिलांचं प्रेम नव्हतं, तरी ज्ञानेश्वर महाराज कर्म करायचे थांबले नाहीत. त्यांनी इतकं छान उत्कृष्ट कर्म करून आपल्या आईवडिलांचं नाव जगात अजरामर करून टाकलेलं आहे. म्हणजे इथं प्रारब्धाला सुद्धा त्यांनी असं झुकवलेलं आहे. दुसरी गोष्ट, तुकाराम महाराजांनी पण कशी साथ दिलेली आहे किंवा जोड दिलेली आहे बघा. तुकाराम महाराज म्हणतात, नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. आता ही भूतं कुठली आहेत तर हिंसा, अप्रामाणिकपणा, लबाडी, चोरी किंवा जे जे वाईट कर्म आपण करतो ती वाईट कर्म ही जर तुम्ही कोंडली, म्हणजे ही भूतं जर कोंडून ठेवली तर अनंत म्हणजे परमेश्वराला कोंडण्यासारखं आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. याची सुरुवात इथून होते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जगी सर्व अवज्ञातच करावी, म्हणजे लोकांनी नावच ठेवली पाहिजेत असं जिथं वागलं जातं तिथं प्रारब्ध अधिकच उसळ्या घेतं किंवा अधिकच त्याला चेव येतो. प्रत्येकाच्या बाबतीत हे घडलेलं आहे. रामाच्या प्रारब्धामध्ये वनवास होता, पण ते प्रारब्ध चांगल्या गोष्टीसाठी चांगलं ठरलेलं आहे, कारण रावणासारखा अहंकारी इथून निघून गेला, नाहीतर त्यांनी खूप त्रास दिला असता. प्रत्यक्ष शंकराला सुद्धा त्यांनी पळायला लावलेलं होतं, पण ते रामाच्या प्रारब्धामध्ये त्याचा वध झाला. तर ज्ञानेश्वर महाराजांनी पुढं जाऊन काय सांगतात की या जगामध्ये अशा काही गोष्टी आहेत की त्या नष्ट झाल्या पाहिजेत किंवा नष्ट केल्या पाहिजेत. तर त्यातली महत्त्वाची गोष्ट त्यांनी एक अगदी खूप छान पद्धतीनं सांगितलेली आहे की खळ, जिथं कर्मामध्ये सतत आड येत राहतो तो खळ. खळ म्हणजे आपल्या कपड्यांना आपण खळ देतो ती खळ नाही बरं का, ती सुद्धा किती चिवट असते. एकदा ती कपड्यांना चिकटली किंवा घोंगडी बनवताना पूर्वी खळ तयार करायची, इतकी ताकद असते की ती एकदा चिकटली की निघत नाही. त्यापेक्षा तुम्हाला मी उदाहरणच देते. रामायणामध्ये कैकई, कौसल्या आणि सुमित्रा ह्या तिघीजणी आणि त्यांची मुलं तुम्हाला माहीत आहेत. कैकईचं रामावरती भरतापेक्षा का खणभर जास्त प्रेम होतं, खूप प्रेम करायची कैकई.
पण एक दिवस काय होतं, बातमी उडत उडत येते की राम आता अंगावर राज्यावरती बसतोय. आणि ही बातमी घेऊन कोण येतं? मंथरा. एकदम कुबडी, अशी विद्रूप दिसणारी, अशी विचित्र म्हातारी झालेली राक्षसीनच म्हणायला लागेल, कारण तिनं रामराज्य अख्खं जाळून टाकलेलं आहे, खलास करून टाकलं. अहो ती मंथरा राक्षसीन जर रामराज्य गिळू शकते तर आपली तर साधी छोटीशी घरं आहेत. म्हणजे खळ किती वाईट आहे आणि खळ म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगते. ज्ञानेश्वर म्हणतात, जे खळांची व्यंकटे सांडो सांडो. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये पूर्ण वाक्य कुठलं वापरलेलं नाही. कसं? सांडो, लढो, भांडो, जडो, झडो असे शब्द वापरलेत आणि त्याचे अर्थ आपल्याला लावायला सांगितलेत त्यांनी. फार गोड शब्द त्यांनी, शब्दांचं म्हणजे कुठंच एवढे गोड शब्द ज्ञानेश्वरी एवढे भेटणार नाहीत. ते म्हणतात जे खळांची व्यंकटी सांडू. आता ही खळ म्हणजे काय हे तुम्हाला मी समजावून सांगते. तर ती मंथरा येते, ती आईसारखीच असते कैकेयीला, म्हणजे आईसारखीच मानत असते कैकेयी. तिच्या महालात आल्याबरोबर कैकेयीला म्हणते, तुला एक बातमी द्यायची आहे. गोड हा शब्द तिनं वापरला नाही बरं का, तर बातमी द्यायची आहे. तर कैकेयी पटकन उठते आणि म्हणते मंथराला, म्हणते बोल काय आहे. म्हणते राम राज्यावर बसतोय आता. मग ती एकदम आनंदित होते कैकेयी. ती म्हणते अरे वा, एवढी गोड बातमी. तिने गोड शब्द वापरलेला आहे, खळाने नाही. ती तिच्या गळ्यातला कंठा काढते मोत्यांचा आणि तिच्याकडे भिरकावते मंत्राकडं. त्यावेळेला मंत्रा तोच तिला परत करते, म्हणते नको मला हे. का? माणसं पण अशी असतात बघा, आवळा देऊन कवळा काढणारी, किंवा एखादं काय आपण दिलं तरी नको नको म्हणतात आणि ते खळासारखं काम करतात. तिनंही तेच केलेलं आहे. तो कंठा तिच्याकडं परत देते आणि तिला म्हणते, अगं तुला वेड लागलं का? तुझ्या डोक्यात काही विचार येत नाहीत का? राम राज्यावर बसल्यावर तुझी अवस्था काय होईल? दशरथ राजा आता म्हातारा वृद्धाक्याकडे गेलेला आहे आणि तुला खूप त्रास देतील ग लोक, आणि तुझे आता वर पण शिल्लक आहेत, पेंडिंग होते ना वर, कैकेयीची वर काय मागून घे ना सगळं आणि भरताला राज्यावरती बसव. इथं टूप पेटली कोणाची? कैकेयीची. पेटवली कुणी? मंथरानं. हा खळ आहे आणि हा खळ प्रारब्धाला सुद्धा अगदी नाचवतो किंवा बदलायला लावतो किंवा प्रारब्धाला खत पाणी घालतो. असा हा खळ ज्ञानेश्वरांनी सांगितले. जे खळांची व्यंकटे सांडो, व्यंकटे म्हणजे वाकडेपणा, तया सत्कर्म रतिवाढो. सत्कर्म रतिवाढोवरती अजून एक तास लागेल बोलायला. मग ते खळ संपल्याशिवाय सत्कर्मावरती आपल्याला जाता येणार नाही. आणि मग कैकेयीच्या डोक्यात इतकं ते विषासारखं भरतं आणि ती रामाला 14 वर्षासाठी वनवासाला पाठवते. हाच खळ आता कलियुगामध्ये सुद्धा बघा, एखाद्याच्या शेजारी नवीन नववधू येते आणि खूप छान पद्धतीनं ती मुलगी काम करत असते घरात. शेजारीनं दुसऱ्या शेजारीला म्हणते, माझी सून खूप छान आहे बरं का, कामसू आहे, सगळी नम्र वागते. पण ती दुसरी शेजारीन काय म्हणते, हे नवीन चालतं एवढं, जुनं झाल्यावर बघ कसं आहे. म्हणजे हा खळ मंत्रासारखा, हे खळ टाकणारी जी लोकं आहेत, खळ घालणारी, यांच्यापासून जर आपण सावध राहिलो तर आपल्याला कर्म करताना कुठलीही बाधा निर्माण होणार नाही. आणि कर्म जर चांगला असेल तर तिथं प्रारब्धाला सुद्धा झुकावं लागतं. प्रारब्धात आहे, मान्य आहे, पण प्रारब्धामध्ये खूप वाईट आहे, पण कर्म जर चांगलं करत गेलं तर काही गोष्टी प्रारब्धातल्या कर्मामुळं बदलता येतात माणसाला. फक्त कर्म चांगलं पाहिजे आणि या कर्मावरती सगळं अवलंबून आहे. प्रारब्ध आपल्या हातात नाही. आपण म्हणतो सटवाईनं 5व्या दिवशीच येऊन काय काय लिहून गेली सटवाई माहीत नाही, ते कुणाला आजपर्यंत वाचता आलं नाही आणि त्याचे फक्त गेस केले जातात पुढं कसं घडतंय ते, त्या पद्धतीनं ते माहीत नाही. पण प्रारब्ध आहे ह्याचे काही पुरावे आहेत. तर प्रारब्ध आहे ते हातात नाही, ते लिहून ठेवलेलं आहे. पण कर्म ते तर आपल्या हातात आहे. पण कर्म प्रारब्ध बदलणार आहे ते मात्र परमेश्वरानं आपल्या हातात ठेवलेलं आहे. आपल्या रोजच्या जीवनात रोज जे चालू असतं तेच आपलं कर्म आहे. मग ते कसं आपण त्याला नमवायचं किंवा आपल्यातली ती जी भूतं आहेत तुकाराम महाराजांनी सांगितलेली ती भूतं कशी सोडवायची किंवा त्यांच्या पुढं नम्र झालं तरी चालेल, पण त्यांना आपल्या शरीराला चिकटून द्यायचं नाही. अशा पद्धतीनं जर आपण कर्म करत गेलो तर प्रारब्ध काही करू शकत नाही. प्रारब्धावरती विजय माणसाला मिळवता येतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Thank you.